बापरे, बघू मामाची वर्दी बघू दे. हो मामा, मामाचं काम चालू आहे समोरच्या घरी. हा चल चल चल, चला चला, पाच पांडव चला बाहेर. <laughs> 1 2 3 4 आणि मी 1 5. चलो. तर दादाचं इथे कलरिंगचं काम सुरू आहे घरासमोरच. 2 महिन्यापासून तो कामच करत आहे या घराचं पूर्ण. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर शेतामधून आल्यानंतर मी आलेली आहे माझ्या माहेरी. माझ्या सर्व बहिणी आता आलेल्या आहेत. तर निहूला म्हणजे कसं निहूचं भाऊबीजीचा कार्यक्रम राहिलेला आहे. तर फक्त एकाच दादाला तिने ओवाळलं, बाकीचे 3 राहिलेले आहे. एक तर आलाच नाही, सर्वात जो मोठा आहे तो आला नाही श्रवण. तर म्हणून मग आता आज 3 आले. तर आता उद्या सकाळीच ह्या दोघी पण जणी चाललेल्या आहेत.
पारखे टी शर्ट घेतले ना?
हा घेतलं घेतलं. तर ह्या दोघी पण जणी चाललेल्या आहेत गावी सकाळी 6 वाजता. आता आम्ही मार्केटमध्ये चाललो, कारण की या दोघींना सामान घ्यायचं आहे. आणि आमची निहू तर आमच्या मागच असते. बाबा पाऊस सुरू झालेला आहे, लवकर लवकर चला. हाय निहू, हाय.
एन्जॉय करा.
पाऊस येत आहे आता. निहू, तर चला आता लवकर लवकर शॉपिंग करू, त्यानंतर मग मला घरी पण जायचं आहे. चला तर मग आता निहूचे चारी भाऊ बसलेले आहेत, निहू आणि जानूचे. तर आता निहू अगोदर ओवाळणार आहे त्या 3 भावांना, कारण की या भावाला तिचं ओवाळून झालेलं आहे.
इकडे काय काढायचं?
हा चला निहू, निहू टिकू लाव, निहू टिकू लाव ना. हा ना, हा ना, टिकू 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 दादा टिकू लाव, लाव बेटा, लावा.
अरे बापरे.
तेच घेऊ नको निहू, निहू दादाला दे, दादाला दादाला. निहू मूर्ख आहे का निहू? दादाला दे, दादाला चार चार, चल हा चार बेटा चार.
टिक्का कोण असा?
आता जसे तिने लावले तसे लावले. हा
मला का त्यानेच मोडला का हाताचा केस करायचं.
हा अच्छा हा बरं ठीक आहे, ये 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 ये
दीपक तू घे.
बरं.
दक्षुनीच्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे, पण आमच्या मुलीचं काही मूड वाटत नाही आहे मला. ती रडत आहे आणि स्वतःच कुंकाचे टिक्के पहा किती लावून घेतले. अरे दादा, तो आवाज देताना गिफ्ट घेऊन बसलेला आहे तो बिचारा.
हा नाही तो
तो लास्टमध्ये यांनी दिलं, यांनी पण दिलं, आता तो राहिलेला आहे ना.
तो दादा.
हम्म? या दोन दादांनी पैसे दिले तुला कपडे आणायला. हा निहू, हे निहू, जाऊ दे, आणतेस मला देऊन दे, मीच घालणार होता ड्रेस. नाही हा दाखव बघू. हे पा किती छान छान ड्रेस आणला दादानी तुझ्यासाठी. हे पा, वा पा किती छान आहे, है ना?
वाव निहू, किती सुंदर.
पा आपण तुला पाऊस सुरू आहे ना म्हणा मावशी, पाऊस सुरू आहे ना म्हणा मम्मी, नाही तर मी घालून गेलीच नाही ना.
घालून जा बरं ती निहू.
पा किती छान छान ड्रेस आणला दादा.
कम्फर्टेबलही वाटते, छान वाटते.
हा नाही नाही घालून जात म्हणते ना मी.
नाही का?
नाही.
आहे ना.
हा तर आता इथे दोघी बहिणीची तर भाऊबीज झालेली आहे आणि इथे आता मी जात आहे घरी. तर आईनी निहूसाठी आहे ना कपडे आणले होते. इथे हा आहे भारतीताईनी आणलेला ड्रेस आणि जो दुसरा होता पहिलावाला तो होता सागरदादानी आणलेला आणि हा आहे विजूताईनी आणलेला. आणि आईनी मला दिवाळीला ही साडी घेतलेली आहे. आणि यांच्यासाठी आहे नारळ आणि टावेल. तर आता मला घरी जायचं आहे, तर म्हणून मग आता हे तर येऊ शकत नाही आहे, तर म्हणून मग आईनी हे सर्व आता माझ्या हाती दिलेलं आहे. म्हणजे यांचं नारळ टावेल पण मलाच दिलेलं आहे. तर आईला म्हटलं की बा मला देऊन दे, पावसामुळे ना यांचं येणं झालं नाही मला म्हणजे घ्यायला, तर म्हणून मग मला आहे ना दादा नेऊन सोडणार आहे घरी. तर आईला म्हटले सर्व सामान माझ्याजवळ देऊन दे, मी जाते मग घेऊन. तर आता इथे आई अगोदर आमचं अक्षवण करत आहे आणि त्याच्यानंतर मग हे साडी, निहूचे कपडे वगैरे आहे ना हे सर्व मला देत आहे. तर इथे आमच्या निहूचं आहे ना खूप चिडचिड चालू होती, खूप रडत होती, तिला झोप येत होती, तर ती आहे ना खूप चिडचिड करते. तर तिला म्हटलं थांबून जा, आपण घरी जाऊ आता. चला तर मग फ्रेंड्स आता घरी पोचली. आमच्या घरा इकडे इतका पाऊस सुरू आहे की तुम्हाला काय सांगू की अगदी मला दादानी टू व्हीलरवर आणलं, मागून भारती ते बसून आली छत्री घेऊन. तर आता त्यांच्यासाठी ठेवलेला आहे चहा, घरी आल्यानंतर बघते. तर इथे बासुंदी आईने तयार करून ठेवलेली आहे आणि इकडे आहे काय म्हणतो आपण त्याला, रायता, बुंदीचा रायता तयार आहे. कारण की आम्ही व्हेज पुलाव हा हॉटेलवरूनच आणणार आहोत. म्हणजे न्यूच्या पप्पांनी हॉटेल पण ओपन केलेली आहे, तर काल पण आम्ही जेवण तिथूनच मागवलं होतं आणि आज पण व्हेज पुलाव तिथूनच मागवणार आहोत. तर त्याच्यामुळे घरी काही जास्त स्वयंपाक करावा लागत नाही आता. आता इथे बासुंदी पण तयार आहे आणि रायता पण तयार आहे. तर इथे आता ताईसाठी चहा ठेवला, त्या दोघांना चहा देते आणि त्यानंतर मग तयारीला लागते, कारण की आता यांची पण भाऊबीज राहिली करायची, म्हणजे कंचनताई यांना ओवाळणार आहे, तर त्याची पण तयारी करायची आहे. तर चला आता लवकर यांना चहा देते, नंतर मग तयारी करते आणि बोलते मग नंतर मी तुमच्यासोबत. मिहूनी घातलेली आहे नऊवारी, खूप सुंदर दिसत आहे आणि निहूचे काका तिची तारीफ करते नाही थकरे.
स्माईल. आहा, काका तुझी तारीफ करत आहे ना, आणखीन काय पाहिजे तुला? माझी तर कधीच नाही करत. मी म्हटलं मिहूचे काका माझी तर कधी तारीफ नाही करत, पोरीची करू राहिले असं.
पोरींचीच करते ते.
हा, पण पोरगी स्माइली नाही करून राहिली जराशी नाही.
नाही, ती कॉन्शियस
हा, खूप सुंदर दिसत आहे मिहू तू. ये मग तुला काळा टिक्का लावून देते मी. चल.
स्किनच्या मागे माझा हात आहे का मग?
ते मला नाही माहिती, पण तुमच्या भावाचं वरच्यावर चालू होते स्क्रब. मी बाथरूममध्येच ठेवलं, त्यांना म्हणतो वरच्यावर स्क्रब करत जा.
आम्हाला आम्हाला वाटलं तूच
अरे जास्तही नसते करत बरं.
महिन्यातून एक वेळा.
करून देतेस.
पण विचारा, तुमच्या समोर आहे, मी नाही आहे.
म्हणजे स्वतःच्याच तोंडाने स्वतःच हे करून टाक.
मग आणून ठेवलं ना, आणून ठेवलं ते महत्वाचं आहे ना.
हा, बरोबर आहे, तेही महत्वाचं आहे.
आणून ठेवलं, जेव्हा त्यांच्या ज्याने होत नाही तेव्हा मग मी करते. म्हणजे महिन्यातून एक वेळा तरी असते यांचं.
तुझं की त्याचं? मग मी करते, त्याच्या जरी होत नाही मी करून घेते.
हा, मग मी करून घेते एक्सपायर व्हायच्या आधी.
मग त्यांच्या
मग मला विचारणं गरजेचं आहे, तुझं करतो की मी त्याचं करतो.
तू त्याचं करते.
हा, नाही माझं तर मी करतच असते, पण त्यांचं करून देते ना.
हा, बस.
जेव्हा ते म्हणतात वेळ नाही आहे माझ्याजवळ, मग आणा मीच करून देते तुमचं.
पावडर पहिलेच लावलं ब्रो.
हा.
तुम्हाला सगळ्यांना असं का वाटतं की आम्ही आमच्या काळजी नसून घेत?
परत लाव.
आम्ही जेव्हा दाढी करायला जातो तेव्हा आम्ही फेस वॉश करत असतो.
नाही. हा हा, तेव्हा असते फेसवॉश.
मग झालं की तो स्क्रब घासतोच आम्हाला, घरा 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 घासते ते.
ते वेगळा घासतो, तो वेगळाच घासतो.
हा.
हा,
त्याला वाटते की ते रोड आहे रोड.
<laughs> घासाच.
घर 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 तुझं असं.
नाही नाही, ते कॅनव्हास पेपर असतो ना रे, तो
हा.
हा,
भीतीला कसा घासतात.
भिंतीला घासल्यासारखा.
बरोबर आहे.
नाही रे, इतका नाही, मस्त घासतो असं असं असं.
हम्म
काही नाही रे बाई, त्याचा वेगळा असते घासणं.
त्याच्यातनं मशीन फिरवते तो अशी अशी. हा, म्हणजे जेंट्स मध्ये ऑब्विसली.
हम्म, असं आहे मग ते. बरं, बघू दे तुमची स्किन. आता विचारावर तुमच्या भावाला, मी इकडे पाहते.
साडी घातली, साडी कुठून जाणार?
इनकी स्किन के पीछे किसका हात है?
म्हणजे इकडे पाहतो म्हणजे इथेच तू उभी आहे ती, मी इकडे पाहतो म्हणते. म्हणजे समोर उभी राहा ना, कान तर उघडे, कान तर उघडे.
काय काय तो
अरे किती हरामी असते,
इतकी दहशत, इतकी दहशत.
किती बदमाश म्हणजे बहीण आणली म्हणजे बहीण आहे
बिचाराला त्याला हे करून टाकून दिलेलं आहे.
वा,
तर काहीच नाहीये.
हा, मग तसंच असते.
अरे बाप, अरे आमच्या केडेवालीचे पोज.
वेगळा. हा,
वरती बघा नीचे.
माझ्या इकडे बघ, माझ्या इकडे.
वर बघ, वर बघ, स्माईल कर, स्माईल.
अजून दुसरं पोज.
हा कर. दुसरी दुसरी इनी दुसरी पोज घे.
ते कोणा पाय
हे असं, हे असं पदर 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 घे असं, तिला पदर देत आहे मागून.
हे पकड असं.
हा, अरे आधी तर ते फोन नंतर, फोन नंतर, आधी असं. हा कर.
असं कर, असं. <laughs> असं नाही ना, असं कर ना. हा, हे असं पकड.
दे.
पकड असं.
हा, हे घे कंचू. हे खाऊ घाल.
हे दे रे तिच्याजवळ.
इथे आहे ना.
इकडे बघ, इकडे बघ मला, माझ्या इकडे.
पप्पाच्या इकडे बघ. हा हा
ओ.
हा, आता दुसरं, आता दुसरे.
अजून
हा पदर असा पकड, असा पकड हा पदर.
हे दिलं.
<laughs> हा
हा, दिलं दिलं. ते त्याच्या होतं का नाही?
तुला मग.
त्यात होतं एक.
चला.
हे तर बाई ढिंगी तशी करून.
ओवाळीते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी मान.
का रे, आज मोठेपासून लहानापर्यंत चाललो का आपण?
आता मोठेपासून लहानापर्यंत. आता या गट्ट्याचा वेळ खूप लेट येणार आहे, पण अद्विकचा तर त्याच्यापेक्षा येणार आहे.
तो तयार करून दे त्याला, असंच तयार
अरे त्याला लावून दे ना पहिले जाऊ.
हे असंच.
तर कंचनताईची सर्वांना अक्षत लावून झालेली आहे. आता बारी आहे आमच्या मुलींची. हां.
त्या बाबा इथे कुठं ठेवलं हे? एकातच आहे का? दुसऱ्याचं?
असं पकडा, छान दाखवा असं माझ्या गिफ्ट
तो रडतो, कुठे गेला? कुठे गेली कल्याणी?
चला.
यावर्षी तर निहू कोणालाच टीका लावत नाही.
आणखी आणखी मी हो नेहो नेहो टाक लावून देऊन दे.
निहूचं गिफ्ट, हे निहूचं गिफ्ट आहे. आद्विकचं गिफ्ट 5 मिनिटामध्ये येणार आहे. वेट, इथं वेट कर थोडा वेळ.
हा, आता माही तुझा.
हा, आता मग. तर हे आहे माझ्याकडनं दादाला
चेंज करू.
असं उजडा झाला पाहिजे ना.
शर्ट गिफ्ट. हा हा, हे असं उजिळमध्ये पाहिजे का? बरं, ओके.
कलर.
कलर असा दिसला पाहिजे, मोरपंखी कलर आहे.
मोर.
हा कल्याणीने दिलेला गिफ्ट,
कल्याणीने नाही, दीपालीने.
माझं आहे ते.
दीपालीने दिलेला गिफ्ट.
हा हा, आता मी याला घालून येतो.
हा, पहिलं बरं, पहिलून या
आता मी याला पहिनून येतो.
काय स्क्रिप्ट चुकून आली ना.
मग. हा हा, आता तुमचे भाऊ पा.
आता ते घालून येतात. आणि
आवडलं?
आवडलं, वा वा,
डॅशिंग डॅशिंग म्हटलं तर मग विशेष खतरनाक.
चला.
आणि असंही माहिती आहे का, वयावर कोणते शर्ट असेल चांगलं,
विशेष कलर. अरे हा विषय आहे, हा विषय आहे.
हा, मी म्हटलं की नाही, माझ्या भावाच्या अंगावर काय पण चांगलं दिसते
हा त्यांचा तेच म्हटलं, हा विषय.
कोणतेही कोणतेही कपडा असेल, खरंच
मग. हा
कोणतेही कपडे चांगले दिसतात तिथे.
म्हणजे ते देणंच तशी देवानच सारखं काय आहे.
हा.
आता हे आहे कल्याणीचं.
हा
हा, स्वतःची तारीफ हे कल्याणीचं.
हा हा
आता हे कल्याणीचं घालून या.
अरे हे कल्याणीच राहिलं ना.
काल घाल काल घाल.
हा हा, हे आहे कल्याणी ताईचं गिफ्ट.
हे कल्याणीने मला गिफ्ट दिलेलं आहे
हा
आपने इसको पहन के
शर्ट, मी आता घालून येणार आणि तोच तुम्हाला सर्वांना दाखवणार.
हा हा, बर,
चला, अरे हे फोटो काढा आता.
चला तिथपर्यंत तुम्ही फोटो क्लिक करा.
ए गट्टू, गट्टू सांग ना, सांग ना.
चला,
बस इथे. तू इकडे ये ना थोडं साईड. बरं, इकडून ये.
हा
इकडून ये.
न्यूचं रडणं सुरू आहे नॉनस्टॉप.
हा, काय असतं ते काय? हा, काढ ना, काढ ना, काढ ना.
गोरे दिसतो पाहिजे फक्त.
हा, फिल्टर इकडे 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 इकडे, इधर इधर.
हा पाहिला बघू आपण इकडे इकडे बघ, इकडे बघ, स्माइल कर, स्माइल कर. मी हूँ
स्माईल. चला, छान दिसत आहे.
हसूनच जा फक्त. ताई एक नंबर, एक नंबर मस्त.
ताई, कसं दिसत आहे शर्ट?
Indirectly choose by me.
हे एवढी मोठी चॉईस नाही आहे तर मग हे शर्ट काय विषय आहे?
बरोबर आहे. आणि पण छान दिसत आहे ना
बरोबर आहे, मस्त.
दोघींची. म्हणजे काय होतं, यातलं आम्हाला दुसरं आवडलं होतं ब्ल्यू कलरचं, पण त्यात ते काय होतं, साईज नव्हती, साईज नव्हती.
हा हा,
नाही, साईज बरोबर फिट होत आहे.
हा, रिअल साईज होते.
बरं, आता काढून देऊ का?
नाही, राहू दे ना ते आपल्याला.
चला तर मग फ्रेंड्स, आता भाऊबीजीचा जो कार्यक्रम आहे हा झालेला आहे आणि इथे आम्ही शूट करत होतो इन्स्टावर टाकण्यासाठी रील्स. तर ही जर रील्स तुम्ही पाहिलेली असेल तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही 2-3 रिटेक घेतले, त्याच्यानंतर मग खूप छान एक आम्हाला रील्स मिळालेली आहे. जेव्हा आम्ही हे रील्स शूट करत होतो ना तेव्हा आम्हाला इतकी मजा येत होती की तुम्हाला काय सांगू, कारण की आमचं आहे ना हसू हसूच खूप पोट दुखत होतं. तर चला आता रील्स तर निघालेली आहे आणि आता सर्वांना भूक लागली होती, तर आता इथे सर्वजण आम्ही जेवण करायला बसलो. माणसांची जेवणं तर यावर्षी लवकरच झाले, तर फक्त आम्ही राहिलो होतो सर्व लेडीज. तर आता इथे आम्ही जेवण करायला बसलो आणि खूप दमलो होतो, तर लवकर जेवण करू, त्यानंतर मग थोडा आराम करू, कारण की दुसऱ्या दिवशी मग कल्याणी ताईला आणि आनंददादाला निघायचं आहे पुण्याला जाण्यासाठी.
चला चल.
बॅगा
पहिलेच म्हटलं होतं कमी सामान आणतो. माझं आमच्या दोघींचं एका बॅग मध्ये आहे, त्यांची एक बॅग पूर्ण आहे. त्यांनी प्रत्येक दिवसानुसार शर्ट आणलं होतं ना.
अच्छा, आज हे शर्ट घालणार, उद्या ते शर्ट घालणार.
प्रत्येक दिवसाचे शर्ट होते 9 शर्ट.
9?
घरात घालायचं वेगळं हं?
घरात घालायचं वेगळं. सांगा.
हो, पुरी बॅग आहे त्याची. आणि मी सांगून आलती की तुम्हाला इकून हे सायकल ते म्हणे, मग सायकल आणायची आहे तिकून मिळूची. तर म्हटलं बिचारे एवढं मोठं सामान आणशील तू, तर इकून जाताना किती सामान होते तुमच्यासोबत अजून.
आणखी तर घरात आहे ते मावणार ते डिक्कीमध्ये.
मावा लागेल आता, मावा लागेल.
मी काय म्हणाली, आधी ते गंगाळ वगैरे ते पोते आहेत ते घेऊन घेऊ का बाहेर? हा. पुन्हा दादाची मेकअप किट आहे.
अरे इतकी मोठी नाही, इतकीच.
हा ना, एवढीच आहे. याच्यामध्ये सर्व दादाचेच कपडे.
ते संत्र गिंत्र ते समोरच ठेवतो म्हणा.
एक एक आता आणा लागेल. ते टायगर छोटा टायगर ते कुठे गेली लहानी?
ते या कारमध्ये बसलेली.
बसली आहे ते, ते सोडूनच ती राहिली त्याले.
आता पण किती रडतो ते. ते कार
उतरतच नाही त्याच्यातून आता ते गाडीतून उतरणार नाही
ते कालपासून चालू आहे, पप्पा कार, पप्पा कार. मुन्नाच्याच मागे लागली, पप्पा कार. आता निघणार आहे. हाय का? हे पण लहान आमचं लेकरू.
ही झाडावर मिळालेलं हा हे त्याका इथून आणून दे.
खरंच का?
माझा वापस बर्थडे.
बर, हा पुढच्या महिन्यामध्ये आहे ना, 22 नोव्हेंबर.
नाही का म्हणते पुण्याला माझ्यासोबत बर्थडे आहे ना म्हणते माझ्या.
अरे मगाशी निहूच्या गालावरून हात अशी लावून राहिली, निहू रडू नको, मी लवकर येतो. हा.
और उसको समझ में भी नहीं.
हा, समज तिला समजून नाही राहिलं.
काय न्यू रडू नका, मी लवकर येतो.
लवकर येतो मी. निहू निहू म्हणते निहूला.
अरे बापरे.
पण उतरून पण नाही राहिली.
उघड एकटी उघडायची.
ते जाऊन बसली. ते समोरच्या सीटवर जाऊन
डायपर घालून.
तू चालली काय मोठा पप्पा होत हो.
मी हो हे घालतो.
हो.
चालू आहे, पप्पा कार, पप्पा कार.
मी हो हे घालून घे.
एक काम करा नाही तर.
निघूनही नाही.
काय आहे ते?
आमची इथली ऑडियन्स बसलेली आहे.
हे राहू दे.
आमचे इथले स्टार चाललेले आहेत पुण्याला. हे पण आमचे ऑडियन्स. हा, पाच हळूहळू सर्व सामान भर जा.
काय ते तसंच आहे का रेनकोटचं?
निहू, निहू जाऊन बसलेले आहे कारमध्ये.
हेल्मेट आहे.
निहू, ए निहू.
महत्वाचं सायकल.
चल ना.
थांब ना, तुटून नाही ना सायकल ते.
उतर खाली. येत नाही का?
काय काय?
पहा, आमची निहू उतरत पण नाहीये.
हा, याच्यात काही प्रॉब्लेम नाही. ते वाली फक्त लॅपटॉप वाली सोबत ठेवा.
हे ठेवलं.
सर्व इलेक्ट्रॉनिक भरेल आहे.
थैला, हा
तो थैला ठेवून दे मागे.
आत्याच्या कारमध्ये.
ये मागे मामा, आपण बसू दोघं जण.
बाई करते, रडते पण बाय पण करते.
हा, जाऊ.
जा अंदर.
बाय.
थांब ना, जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना, आत्याच्या कारमध्ये जाऊ ना आपण. थांब ना. गाडी
बाई.
तुम्ही ते
तिला वाटलं मला घ्यायला आली, तिला वाटलं
गाडी नाही ना.
अरे बापरे.
हे काना काना चालला.
पुढच्या महिन्यात दीदीचा बर्थडे आहे की नाही, आम्ही परत पटकन येतो,
बरं तिथपर्यंत घे त्या तिले, त्या चौफुलीपर्यंत मी येतो गाडी घेऊन. घे तिले आप्पाच्या घरापर्यंत. हा, मी याला बोलायला पाठवतो.
ते येणार नाही ना नंतर मग काही पाय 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 पाय.
त्याच्या पायावर आहे आपण.
बाई ग, आफत आलेली आहे का त्याच्या पायाची? काय
पायाच पाय लागते काहीतरी.
जाऊ आपण.
पायों के ग्रह चल सड़ नहीं है वो.
आपण जाऊ ना पप्पा सोबत जाऊ आपण.
अरे आप्पाच्या घरापर्यंत जाऊ दे ना, मग त्याला पाठवतो.
नाही ना, परत ते तशीच करणार ना पप्पा.
इथून इथेच करण, जे इथं करेल तिथं तिथं करण.
कशी करते ग?
नाही, समजते तिले, समजते तिले.
नाही, ती बेचारी न्यू टेन्शन मध्ये मी सुई घ्यायला चालली, मी
मी मध्ये आईला मी तर गावाला चालली होती, मला कुठं सुया देतात.
बाय.
हळू जा, safe journey, happy journey.
Bye bye.
Bye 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 bye.
आला पण जातो.
Bye bye.
हवा चेक करून घे गाडीची. हवा चेक केली का रे?
माझ्या गाडीची
हवा किती गेली हो.
येते ना दीदी, येते.
हवा चेक केली का त्याची?
येते ना, येते ना दीदी, येते.
काय झालं, काय झालं न्यू बाळा?
ते चावी घे बरं तिची, इथं लावून दे गाडी. नाही.